काल तुळजापूरमध्ये मोठा राडा झालेला आहे. एकवीस तारखेला नगराध्यक्ष पदाचे रिझल्ट हाती येतील, मात्र तत्पूर्वी या ठिकाणी मोठा राडा झालेला आहे आणि त्यातले जे जखमींचे भाऊ आहेत आपल्यासोबत ऋषी मगर, काय घडलेलं काल एकंदरीत तुळजापूर?
काल तुळजापूरमध्ये एक छोटीशी तक्रार झाली होती रोडच्या कामावरून आणि ती तक्रार तिथल्या तिथे संपलेली होती. दोन्हीकडले दोन्ही आमच्या बाजूचे महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते आले होते. तो तिथंच विषय संपलेला होता आणि जनतेनं आपल्या आपल्या कामाला लागलं होतं. त्यानंतर आम्ही आमच्या कामामध्ये व्यस्त असताना एक वीस ते पंचवीस तरुण गुंड अं, हातात अं, धारदार शस्त्र म्हणजे तलवार, कोयत्या, कत्ती आणि अनधिकृत असे दोन पिस्टल घेऊन माझ्या घराकडे आले आणि माझ्या घरात माझी आई एकटी असताना माझ्या घरामध्ये घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यानंतर माझे मोठे बंधू जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरज पाटील, दिग्विजय पाटील हे तिथं आले आणि त्यांना त्यांनी अडवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्यावरही त्यांनी प्राणघातक हल्ला केला. आणि त्यानंतर पोलीस प्रशासनाची गाडी तिथं आली. तो गाडीचा आवाज ऐकून ते टोळकं सगळं पळून जाण्याचं पळून गेले निघून त्याने. आणि ते पळून जात असताना माझा एक लहान बंधू कुलदीप मगर तो आपल्या शेतातलं काम आटपून घराकडे येत होता आणि घराकडे येत असताना त्याला वाटेत काही याची कल्पना नव्हती. तर त्यातील दोघा जणांनी त्याला काही न विचारता डायरेक्ट त्याच्यावर फायरिंग चार पाच राऊंड फायर केले आणि ते चुकवत असताना त्याची गाडी खाली पडली. गाडी खाली पडल्यानंतर हा सर्व सात ते आठ जणांनी त्याच्यावर तलवारीने आणि कोयत्याने त्याला जीवे मारण्याच्याच उद्देशाने प्राणघातक असा हल्ला केला आणि त्याच्या डोक्यामध्ये वार केले, पाठीवर वार केले, मानेवर वार केले. तेवढ्या डीवायएसपी डॉक्टर निलेश देशमुख आणि तुळजापूर पोलीस स्टेशनचे पी आय मांजरे साहेब यांच्या दोन्ही गाड्या एकदम तिथं आल्या आणि त्या गाड्या आल्यानंतर एक बाकीचे पळून गेले, पण त्याच्यातील दोन आरोपींना डीवायएसपी साहेबांनी मारहाण करताना रेड हँड पकडलेला आहे. तिथं
काय म्हणजे स्थानिक आमदारांचे पीए आले होते, तिथून सुरुवात झाली.
सुरुवात अशी झाली की रोडच्या कामावर जयेश कदम म्हणून एक आमदार राणा जगजीतसिंह पाटील यांचे पी आहे आणि ते आणि नगराध्यक्ष पदाचे त्यांचे अधिकृत उमेदवार विनोद पिटू गंगणे हे दोघ जण त्या रोडच्या कामावर येऊन चौकशी करत होते आणि चौकशी करत असताना त्या कामावरचे जे आमचे साईट इंजिनियर आहेत त्यांना पिटू गंगणेने शिवीगाळ केली. तर ते शिवीगाळ करत असताना त्यांचा मला फोन आला, मी तिथे गेलो, मी त्या पीएनला विचारलं, तुम्ही एक रनिंग आमदारांचे, सत्ताधारी आमदारांचे पीए आहात, तुम्ही अधिकाऱ्यांना बोलून घेऊन याची चौकशी करू शकता. आज तागायत कुठल्या आमदारांनी रोडवर येऊन कुठल्या रोडची चौकशी केलेली नाही आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काय तक्रार असेल तर प्रथम तुम्ही लिखित स्वरूपात ती तक्रार द्या. मी त्यांच्याशी बोलत असताना अं, पिटू गंगणे यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला माझी गच्ची धरली आणि शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला आणि मी हे आम-, आमच्याही दोघांची थोडीशी झटापट झाली तिथं आणि तो विषय तिथंच संपलेला होता. पण नंतर तो विषय तिथल्या तिथं संपलेला असताना ज्याने त्याने आपल्या आपल्या मार्गाला लागलेला असताना पिटू गंगणे यांनी काय पोरांना दारू पाजून अनेकृत हत्यारं देऊन त्यांच्या हातात माझ्या घरात कुणीही नसताना माझ्या घरात घुसण्याचा आणि माझ्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
काय काय हत्यारं होती त्यांच्यावर?
दोन पिस्टल होती जे अनधिकृत आहेत. आता सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये ते स्पष्टपणे दिसतंय, दोघांच्या हातात दोन पिस्टल आहेत आणि तलवार, कोयत्या, कत्ती सगळे धारदार शस्त्र, ज्याने बाबा ज्या हत्याराने माणसाचा जीव जागेवर जीव शकतो असे हत्यार होते धारदार.
तुम्ही घरात असता तर काय घडलं?
घरात असता त्यांनी मला घ-, त्यांनी घरात घुसण्याचा प्रयत्न केला, के-, केला, परंतु तेवढ्यात माझे मोठे बंधू आले तिथं, अं, आमचे, अं, धीरज पाटील आले तिथं, दिग्विजय पाटील आले, त्यांनी त्यांना घरामध्ये घुसू, अं, देत नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा त्यांनी प्राणघातक हल्ला केला. त्यांनाही दोघांनाही, धीरज पाटील आणि दिग्विजय पाटीललाही जखमा झालेल्या आहेत त्या हत्यारामुळे.
काय पिटू गंगणेची पार्श्वभूमी काय?
पिटू गंगणेची पार्श्वभूमी सर्व महाराष्ट्राला माहित आहे. जे मागील सहा, सहा महिन्यापासून जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण गाजत आहे त्याच्यातील मुख्य सूत्रधार हे पिटू गंगणे आहेत. आज महाराष्ट्राचे कुलस्वामिनी म्हणून ज्या तुळजापूरचं नाव अख्ख्या भारत देशामध्ये घे-, घेतलं जात होतं, त्या तुळजापूरचं नाव आज ड्रग्जमुळं पूर्ण भारत देशात एवढं बदनाम झालेलं आहे आणि त्याला सर्वस्वी कारणीभूत हे पे-, पिटू गंगणे आहेत. आणि हेच ब-, ड्रग्जचेच म्हणून नाही, ह्यांच्यावर पूर्वाश्रमीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत, अं, पोलीस स्टेशनमध्ये केसेस चालू आहेत, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांना भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार दिली नगराध्यक्ष पदाची. त्यामुळं हे दहशतीचे जे वातावरण तयार झालेलं आहे ह्या तुळजापूर शहरामध्ये, त्याला खरोखर तर जिम्मेदार हे भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेच आहे. आणि या बाबतीत आम्ही आता सर्व पक्षीय मिळून मुंबईला जाऊन आमचे जे काय ना शहरातील सर्व पक्षीय नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, त्यांना सर्वांना घेऊन मी आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्या कानावर ही सगळी परिस्थिती घालणार आहे की आज तुळजापूरची परिस्थिती ही बीडपेक्षा तर काही वेगळी नाही, सध्या अशी परिस्थिती झालेली आहे आणि केवळ एक माणसामुळे.
काय म्हणजे स्थानिक राजकारणी राजकारण्यांचा त्यांना सपोर्ट असल्या कारणाने हे सगळं घडतं.
आज त्यांना न-, कुठल्या कारणाने आ-, हे मला माहित नाही, परंतु एवढे गुन्हे असताना जर स्थानिकचे आमदार आणि भारतीय जनता पार्टी जर त्यांना उमेदवारी तुळजापूर सारख्या तीर्थक्षेत्राची जे हे नावाजलेलं एवढं, अ, ठिकाण आहे त्याची देत असेल तर खरं खरं हे फक्त तुळजापूरसाठीच नाही, तर पूर्ण महाराष्ट्रासाठी एक लज्जास्पद गोष्ट आहे. कारण ड्रग्ज हा जो विषय आहे हा ड्रग्ज विषय आता काय राजकीय राहिलेला नाही. ड्रग्ज हा विषय सामाजिक आणि पूर्ण जगाची समस्या झालेला आहे. आणि तुळजापूर सारख्या एका छोट्या शहरात ज्या पद्धतीने आज ड्रग्जचा वावर वाढलेला आहे किंवा ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण वाढलेला आहे त्याला कुठं तर ह्या आमदारांनी आळा घालायला पाहिजे होता. परंतु अशा लोकांना उमेदवारी देऊन कुठं तर गुन्हेगारीला राज्याश्रय दिला जातोय किंवा ह्या गुन्हेगारांना ह्या स्थानिक आमदारांचं पाठबळ आहे असं कुठेतरी दिसून येत.
राजकारणात असं कधी यापूर्वी घडलं होतं का बाबा? काय
कधीच नाही. तुळजापूर शहरामध्ये आज माझे आजोबा पासून नगरसेवक म्हणून काम करतात. माझ्या वडिलांनी वीस वर्ष काम केलं. माझ्या मधल्या पिरियडमध्ये बहीण नगराध्यक्ष म्हणून काम केलं त्याने ह्या तुळजापूर शहराचं. आज माझे मोठे बंधू जे आता नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते वीस वर्षापासून नगरसेवक आहेत. म्हणजे माझ्या कुटुंबाला पन्नास वर्षाची राजकीय पार्श्वभूमी आहे, परंतु कधीही असा प्रकार आमच्या राजकीय जीवनामध्ये घडलेला नाही. प्रथमतःच, कारण तक्रारी राजकारणामध्ये भांडणं होत होते तुळजापूरमध्ये, एकमेकावर नॉमिनल केसेस करणे आजपर्यंत चालत आलं. पण हे असे पिस्टल किंवा घरापर्यंत जाऊन घरावर जीव घेणं हल्ला, घरात बसून जीव घेणं हल्ला करणे, हे असा प्रकार ह्यापूर्वी कधीही घडलेला नाही. कारण ह्या मागच्या पाच वर्षामध्ये एवढं गुन्हेगारीचं प्रमाण, एवढं अवैध धंद्याचं प्रमाण ह्या तुळजापूर शहरामध्ये वाढलेलं आहे आणि याला शंभर टक्के स्थानिक आमदार यांचा पाठबळ आहे.
काय मागणी काय असेल मुख्यमंत्री, पोलीस प्रशासनात?
मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की हे जे तुळजापूर तीर्थक्षेत्र त्यांची प्रचंड श्रद्धा आहे श्रद्धा आहे तुळजापूरच्या आई तुळजाभवानीवर, अनेक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे सगळा महाराष्ट्र आज पाहतोय, तर त्यांचं कुलदैवत आहे. त्या कुलदैवताच्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे प्रमाणात जर गुन्हेगारी वाढत असेल तर त्याची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे. कारण ज्या उमेदवारावर एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना त्या उमेदवाराला तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देता, ह्याच्यातच भारतीय जनता पार्टी आणि ह्या स्थानिक आमदारांची असंवेदनशीलता दिसते. कारण एवढे गंभीर गुन्हे असताना कुठल्याच पार्टीने गुन्हेगाराला उमेदवारी दिली नसती, परंतु ह्या आमदाराने हट्ट धरून ह्याच्या पाठीमागे काय कारण आहे ते ते स्वतःच सांगू शकतील. पण त्यांच्या या हट्टामुळं किंवा त्यांच्या या राजकीय स्वार्थापोटी आज जी तुळजापूरची पिढी, आज जो तुळजापूरचा व्यापार, आज जो तुळजापूरचं शैक्षणिक वातावरण जे खराब होत आहे त्याला जिम्मेदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि इथले स्थानिक आमदार आहेत आणि त्याचीच तक्रार आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.
पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय का आता? पिटू मगने किंवा पिटू गंगणे ताब्यात
नाही नाही काल म- माझ्या लहान भावावर जीवघेणा हल्ला झाला, त्याचा प्रचंड असा रक्तप्रवाह झाला, तो बेशुद्ध होता, अनकॉन्शियस होता. आम्ही त्याला तात्काळ आता सोलापूर येथील यशोधरा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेला आहे. काल रात्रभर तो शुद्धीत नव्हता, व्हेंटिलेटरवर होता. सकाळी आता शुद्ध आलेले आहे त्याला आणि आत्ताच त्यानं पोलिसांना जबाब दिलेला आहे आणि तो जबाब काय पोलिसांनी घेतलेला आहे तो घेऊन आता तुळजापूर पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद होईल.
किती लोकांवर अ, साधारण?
आता त्या जबाबामध्ये तुम्हाला तेच प- अं, दिसून येईल. काय तो जबाब देत असताना मी तिथं नव्हतो, त्यानं तो जबाब दिलेला आहे आणि पी आय कांबळे साहेब आणि एक पोलीस अधिकारी आलेले आहेत आणि तो जबाब अं, पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर अं, तो तुम्हाला हे होऊन जाईल. आणि दुसरी एक अं, तक्रार मी स्वतः देणार आहे, कारण माझ्या घरावर माझा जीव घेण्याच्या उद्देशाने अनधिकृत पिस्टल घेऊन म्हणजे जीवे मारण्याच्या उद्देशानेच लोक आलेले होते ते आणि माझ्या घरावर घुसण्याचा आणि घरावर हे हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याची एक वेगळी मी तक्रार पोलिसांकडे करणार आहे.
तर हे होते अ, ऋषी मगर यांनी सांगितलेलं काल जे काही घडलं हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने घडल्याचं या ठिकाणी त्यांनी आरोप केलेला आहे आणि पोलीस दखल घेतील. मुख्यमंत्र्यांकडे देखील त्यांनी मागणी केलेली आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.